न्यायालयाच्या आदेशानुसार गेल्या दोन महिन्यात वनविभागाने आपल्या कारवाईला वेग आणला आहे. त्याच पार्श्वभूमीवर ठाण्यातील वागळे इस्टेटमधील वनविभागाच्या परिसरातील घरांवर कारवाई सुरू करण्यात आली होती. शनिवारी वनविभागाचे अधिकारी कारवाईसाठी पोहोचल्यानंतर या कारवाईची माहिती मिळताच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेवक एकनाथ भोईर यांनी घटनास्थळी पोहोचून वनविभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून ही कारवाई थांबवली. त्यानंतर सोमवारी वनविभागाचं पथक कारवाई करण्यासाठी इंदिरानगर ते कामगार नाक्यापर्यंत पोहोचले. नागरिकांची समस्या पाहून पुन्हा एकदा माजी नगरसेवक श्री एकनाथ भोईर हे घटनास्थळी गेले. त्यांनी अधिकाऱ्यांशी चर्चा केली. येथील नागरिकांच्या घरांवर आणि दुकानांवर कोणतीही कारवाई होऊ देणार नाही. एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून या ठिकाणी नागरिक राहत आहेत आणि त्यांची घरं वाचवणं हे आपलं कर्तव्य आहे. जे काही करावं लागेल त्यासाठी आम्ही ते करू. पुन्हा एकदा न्यायालयात जाऊन न्याय मागू, अशा संदर्भातली भूमिका त्यांनी घेतली.
पण महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, अगदी संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, तुम्हाला माहिती आहे आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना लोकांच्या बाबतीत किती प्रेम आहे आणि त्यामुळे त्यांनी फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या वन विभागाला सांगितलं तर बाबा रे तुम्ही आता ही कारवाई करणं उचित नाही आहे. आणि मी या ठिकाणी स्वतः त्यांच्या वतीने या ठिकाणी आलेलो आहे आणि सर्वांनाच आम्ही सांगितलं, त्यांना विनंती केली तर बाबा रे न्यायालयाचा हे आहे, त्यांचा अवमान आम्ही पण करणार नाही, परंतु आमच्या लोकांना न्यायालयामध्ये जाण्यासाठी तिकडे हे करण्यासाठी म्हणजे वेळ द्या, कारण आमची बाजू न्यायालयामध्ये मांडली पाहिजे ना. एकतर्फी न्यायालयाने निर्णय दिला असेल तो आम्हाला कसा मान्य असेल? आम्ही आज वर्षानुवर्ष एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालापासून या ठिकाणी आम्ही लोक राहतोय. आमचे हे लोक जरी व्यापारी, आपण त्यांना म्हणतात का व्यापाऱ्यांवर सांगितले, अरे पण ते व्यापारी नाही आहेत, छोटे मोठे उद्योजक आहेत, ते त्यांचा उदरनिर्वाह करण्यासाठी छोटे मोठे उद्योग करतात, पण ते मुळात ते रहिवासी आहेत इथले.